मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना माईमोगाचं यकार आणि आज दिसभरात किती जातं ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया चटपटी तशी बटाटा भेंडी भाजी इक और सोपी और ही करपाक सोपी आणि ह्याच्या पहिली हांवें केन्नाच ही रेसिपी करूंक ना आणि हांव फस्ट टायम करता आणि तेही तुमच्या मुखार सो तुमकां दाखयता आणि कशी लागता तेही सांगता सो चला हांगा हांवें भेंडी स्वच्छ धुतली असा आणि ही नी हांव एक मिडियम मदें कापतले हेचे दोनी कॉर्नर कापतले आणि मध्ये दोन भाग करतले दोन किंवा तीन भाग करतले असे इतकेत लांब आमका जाय आता अशाच प्रकारे बाकीचीही भेंडी हा कापून घेता भिकणांचा कूट घेतलं शेंगदाण्याचं कूट आणि हे गाठियो घेतल हो, तुम्ही किती म्हणता देव जाणा शेवा मधी असता ते दहा अस आणि एक चमचा हावे तीळ घेतले सफेद तीळ आता हे नाही आम्ही ह्याच्यात घालूया कुटणाऱ्या आहे दहा खलबत्त्यात आणि हे कुटून घेऊया कुटून दाखवता हांवें एक चमचो धणेपूड पाव चमचो हळद पाव चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुम्ही घेऊ शकता हो एक चमचो लाल तिखट एक चमचो गरम मसाला सो एवढे मसाले असा आता मी तयार करूया आणि हांगा हांवें हवे भेंडी अशी कापलेली असा स्वच्छ धुली आणि त्यानंतर कापली आणि हे बटाटे रफली चॉप केलेले दोन चला सुरवात करूया या रेसिपी तुम्हाला कांदो टमाट असले कायच मेळपान आणि ही थोडी डिफरंट रेसिपी असा सो पया सर्वात पहिली नी आम्ही बटाट जे असी ते तळसून घेऊया त्या खातीर ते मात तेल थे दोन थे ले ले हे दोन ते तीन चमचे तेल लागतले आमक च लागतले त्या लागून सो हांगा तेल घातलेले आसा त्याच्यात आम्ही हिंग घालूया हिंग त्याचबरोबर जिरे आता हे मात्र फुलू देऊया आणि हलकी नी आम्हाला धणेपूड घालवाजेकडे अख्खे धणे ना अख्खे धणे खरे घालपाचे कारण ते घालू ना असेच घातले हलकी एकदम म्हटलं अर्ध किंवा पाव चमचो घातले तरी चलतले आणि आता मी नी ह्याच्यात बटाट घालूया नंतरडे आमका पहिली बार हे फ्राई करून घेवपाचे हो आसा नाल्ले रे भेंडी वगडा सुपपा ना मला मी मीठ घालिया म्हणजे बटाट रोकडे शिस्तले माई आमका मीठ घालपाची गरज ना एकदम मीठ घातलेनी सगळी झालं आपणा मीठ हाफ फ्राय आपले बटाट जल्ले असा आता मी नी ह्याच्यात ही जी भेंडी चिरलेली असा ती घालूया

इथपर्यंत भाजी है जाग है ले ले असा मी ह्याच्यात नी हे जे कुटलेले असा मी ते घालूया आणि त्याचबरोबर मॅजिक मसाला असा तोही घालूया सगळंच घालता हो कारण की अर्धच असा तयार असा आता ही आम्ही काढूया एका टॉपात भाजी तयार असा काय घेऊ ना भाजी आणि रोटी या जेवपा तुम्हाला सांगता कशी झाली ती भाजी नको ड्रायव्हरा असू दे अह चहा पिता आणि अंग होई चहा पिता आहे आणि हो चहा हो पी ना तुला चहा आवडा ना पोळ आता पण आहे होता स्कुटर हां फाटल्यान पया बिल असेल कितले केस विचारले तरी तसेच जात वाज आता क्लिप लाईले नी त पुरती जात तुम्ही म्हटली भूतासारखे नास पुढे येतात थोडेच दीस माते वाढले न भेना मला कटिंग केले ना तसे जात थोडे महिने तसेच जाता मागीर ना झाली आणि पेटे हाडपाक गेले ते आणि आमचं काल एक पेटो आशिल्लो नी सिंबा म्हणून दाखवलं पया छोट्या पेट्यातलो तर तो नी तो नाच झाला तो ना आता आता फक्त दोनच बारकेले पेटे आणि आता बाकीचे खंचे पेटे दिनेश हाडपाक गेलो देव जणां गेलो आता तो आणि प्रिनेश आमचा वरांडो या वरांड्याचेर नी सांचे बसपाक जायना आमच्याकडे या वरांड्याचे सकाळा फुडे बसपा बरे दिसता पूर्ण सांचे या वरांड्याचे बसपा म्हटल्या पाय फोडून घेवपाचो इतले जवारी असता नी खाता समक्यो आता सुद्धा हो वता भीतर नाल्या चावतले चला त्याची उजेड पडत वय रूमात अरे दार शिल्ले दिसता सो येस आणि आमचं ए सी नी आजुनी क्लीन जाऊ ना तो डस्ट असा तिका सो आता पळया आमचा जो वालो मनीस असा तुम्ही आपोवपचं असा आणि कितले दीस झाले तो येत ना तो आय होप की तो येतलो आणि आमचं ए सी निवळ जात बाकी ए सीत फॉल्ट काही ना फक्त धुल्लो साचलो तो क्लीन कर तो भितरचो जो तो, तो आमी क्लीन करू शकना कधी तुम्ही येता तो येस so, yes. तर मित्रान बरीच रात झाली असा आणि आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मेळुया फाल्यांच्या ब्लॉगात देव बरे करूं गुड नायट